या पंधरा वर्षामध्ये राज्य सरकारच्या योजना असेल, केंद्र सरकारच्या योजना असेल, या योजना थेट गरीब लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही पंधरा वर्षामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये व्यक्तिगत योजना असेल, सार्वजनिक योजना असेल, तालुक्याच्या विकासासाठी असेल, सगळ्या योजनांसाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न केलं. त्यामुळे आपल्या नेत्यांनी मला परत आशीर्वाद दिलेला आहे आणि मला भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून चौथ्यांदा संधी दिलेली आहे. माझ्या जीवनामध्ये मी कोणावर बी टीका टिप्पणी केलेली नाही. आज आता वेळ काय आलेली आहे? उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. मागील महिन्यामध्ये बाहेरून काही नेते आपल्या तालुक्यामध्ये आले आणि सभा लावली, सभा घेतल्या आणि त्या नेत्यांनी मला आपल्या शिरपूर तालुक्याच्या आमदाराची उपमा काय दिली? शिरपूर तालुक्याचा आमदार हा सयाजीराव आहे असं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलले. आता मी सयाजीराव आहे का काय आहे याचे उत्तर मी आता देतो. मागील पंधरा वर्षापासून शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी मी काम करतो आहे. शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी जिथे जिथे सह्या करण्याची संधी मला मिळाली ती मी सह्या करत राहिलेलो आहे. नंतर दुसरा नेता म्हटला, भरपूर झालं, आता शर्ट बदलवण्याचा टाइम आलेला. त्या सभेमध्ये काय म्हटलं त्यांनी? या तालुक्याच्या आमदारचं भरपूर झालं, आता शर्ट जुनं झालेलं आहे. शर्ट केव्हा बदललं जातं? शर्टावर मोठं कुठं फाटलेलं असेल किंवा मोठा डाग पडला असेल तेव्हा शर्ट बदललं जातं. आता मी पंधरा पंधरा वर्षापासून निस्वार्थ आपल्या तालुक्यामध्ये सेवा करतो आहे. माझ्या शर्टावर बी डाग पडले नाही अजून, तर शर्ट बदलून काय करणार आहे आता? त्या सभेमध्ये दुसरा नेता काय म्हणतो, या तालुक्यामध्ये आमदार विधानसभेमध्ये बोलत नाही. आता मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विधानसभेमध्ये तिथं बोलावं लागेल असं नसतं. अनेक कायदे असतात, काही प्रश्न असतात तेव्हा मांडावं लागतं.
किंवा विधानसभेमध्ये संधी मिळाली नाही तर पत्राद्वारे सुद्धा काम करावं लागतं. कुठे संधी मिळाली नाही तर औचित्याचा मुद्दा बी मांडावा लागतं. तर आता मी जर बोलतच नाही तर पंधरा वर्षापासून जे मी काम करतो आहे, मग हे न बोलता कसं काय काम झालं आपल्या तालुक्यामध्ये? आणि त्यामुळे त्या नेत्यांना आपल्या तालुक्यामध्ये त्यांना समजून गेलं. ते परत गेले मुंबईला. परत मुंबईला जाऊन त्यांनी शिरपूर तालुक्याचा चाळीस वर्ष.